नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
आदिवासींच्या संघर्षाची पाहून चाहूल, शासनाने उचलले विकासाचे पाऊल. फांगुळगव्हाण पुलासाठी 60 लाख मंजूर. मुरबाड तालुक्यातील फांगुळगव्हाण, मोरोशी या गावांना जोडणारा रस्ता हा नाल्यातून जात असल्याने शाळकरी विद्यार्थी व चाकरमानी हे कमरभर पाण्यातून वाट शोधत जात असल्याने आदिवासी बांधवांनी लोकवर्गणीतून त्या नाल्यावर साकव तयार करून गाव करी ते राव न करी हे शासनाला दाखवून दिले. हे वृत्त आजच्या महाराष्ट्रामध्ये दाखवताच आदिवासी बांधवांची संघर्षाची चाहूल पाहून शासनाने त्या नाल्यावर पूल तयार करण्यासाठी नियोजन विभागाचे मार्फत 60 लाख रुपये मंजूर करून परिसरात विकासाचे पाऊल टाकले असल्याने आदिवासी बांधवांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. मुरबाड माळशेज महामार्गावर असलेल्या फांगुळगव्हाण, मोरोशी व परिसरातील नागरिकांना रहदारीसाठी असलेल्या वाहत्या नाल्यातून प्रवास करावा लागत आहे. त्यामध्ये शाळकरी विद्यार्थी हे पाठीवर दप्तर घेऊन गुडघाभर पाण्यातून प्रवास करत आहेत. परिणामी वाहत्या प्रवाहात मुले वाहून जाण्याचा प्रकार घडला, परंतु ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. हा प्रकार वेळोवेळी परिसरातील नागरिकांनी शासनाच्या निदर्शनास आणून दिला. गेल्या 15 वर्षांपासून आदिवासी बांधव शासनाकडे पाठपुरावा करत असताना एकदाही या आदिवासी बांधवांची मागणी पूर्ण झाली नाही. अखेर ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून सुमारे 150 फूट लांबीच्या नाल्यात खोल पाण्यात दगडाचे बुरुज तयार करून त्यावर लोखंडी पोल टाकले.
व मध्यभागी लाकडे टाकून सुमारे 70 ते 80 मुलांना शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी साकव तयार केला. ते वृत्त आजचा महाराष्ट्र यांनी दाखवताच शासन जागे झाले आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्या नाल्यावर पूल तयार करण्यासाठी सुमारे 60 लाखांचा निधी मंजूर करून परिसरातील विकासाला चालना दिली असून आदिवासी बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
आम्हाला आनंद झाला.
गाव लहान मुलांनी
पूल केला.
गावकऱ्यांनी
गावकऱ्यांना मदत केली पूल करायला.
त्याच्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.